मी रामकृष्ण हरिवाले. माझी श्रद्धा प्रचंड माझ्या पांडुरंगावर आहे, पण माझी अंधश्रद्धा कुणावरच नाही. की दहा वर्षात काहीच झालं नाही असं मी कधीच म्हणणार नाही. Government is continuity. माझा वैयक्तिक कुणाचीच लढाई नाही. तुम्ही प्रेमाने मागा, सगळं देऊ, काय प्रॉब्लेम. मला काळजी सरकारांच्या इंटरफिअरन्सची पण वाटते, कारण का पार्लमेंटमध्ये एका सत्तेतल्या नेत्यांनी असं भाषण केलं होतं की असा इतिहास लिहिला गेला पाहिजे जो आपल्या सोयीचा असतो. इतिहास आपल्या सोयीचा नसतो, जो सत्य असतो तोच असतो. आणि त्याच्यामुळे इतिहास आणि ती जी संघर्ष करणारी पिढी, म्हणजे इथे माई आत्या बसलेल्या आहेत समोर, त्यांचा संघर्ष, त्यांची लढाई तर संपतच नाही. मग ती अंधश्रद्धा निर्मूलनाची असो आणि त्याची सगळ्याची, म्हणजे जिथे मी श्रद्धावाली आ, मी रामकृष्ण हरिवाले, माझी श्रद्धा प्रचंड माझ्या पांडुरंगावर आहे, पण माझी अंधश्रद्धा कुणावरच नाही. तुम्ही मला असं सांगितलं की असं कर आता पा-, पुढच्या इलेक्शनला कष्ट करायच्या ऐवजी बिन चपलेची जा बाई पंढरपूरला निवडून येशील, मी माझ्या पांडुरंगाला तसा त्रास देत नाही. ती माझी श्रद्धा आहे, ते माझं नातं आहे. आणि त्याच अंधश्रद्धेच्या विरोधात ह्या दाभोळकर कुटुंबाने, ह्याच कोल्हापूरची माती आहे, त्यामुळे इतिहास आणि त्याचा पुढे कसा तो न्यायचा, त्याचा उपयोग म्हणजे सायंटिफिक टेम्पर. मी आवर्जून पंडित जवाहरलाल नेहरूंचा उल्लेख का करते इथे, ती माझी आयडिओलॉजी आहे म्हणून नाही, पण ह्या देशामध्ये जिथे प्रचंड अंधश्रद्धा होती त्या काळामध्ये सायंटिफिक टेम्पर आणून क्रांती घडवली. साठ साल में क्या हुआ, जिस स्कूल में बेटा तुम पढ़ते हो ना, वो स्कूल उसी सोच की थी. त्यामुळे ते विसरून आपल्याला चालणार नाही. आणि प्रत्येक गव्हर्नमेंट हे काम करतच हो. गव्हर्नन्स is continuity, असं कधीच होत नाही. मी कधीच म्हणणार नाही दहा वर्षात इतकं, म्हणजे लोक हसतील मला मी असं म्हणलं तर, की दहा वर्षात काहीच झालं नाही, असं मी कधीच म्हणणार नाही. गव्हर्नमेंट is continuity, पण ती फेअर आणि जस्ट असली पाहिजे. जेव्हा फेअर आणि जस्ट नसते ना, तेव्हा मग लढावं लागतं. कारण एका सशक्त लोकतंत्रामध्ये ही महाराणी ताराबाईंचा आदर्श आम्हाला काय आहे, कारण का ती दडपशाहीच्या विरोधात असते. माझा वैयक्तिक कुणाचीच लढाई नाही. तुम्ही प्रेमाने मागा, सगळं देऊ, काय प्रॉब्लेम आहे. खाली हात आया और खाली हात जाएंगे, काय घेऊन जाणार आहे. पण दडपशाही पद्धतीने जर कोणी चुकीच्या पद्धतीने हा देश चालवणार असेल तर तो आपण जर गप्प बसलो, माझं म्हणणं आहे करणारा वाईट आहेच, पण जो गप्प बसून तिथे त्याला मान्यता देतो तो जेवढा किंवा जास्त गुन्हेगार आहे. त्याच्यामुळे बीड आणि परभणीमध्ये जी घटना झाली त्याच्यात आम्ही बघत बसलो. माझा हा वैयक्तिक मुद्दा नाहीच आहे, पण बीड आणि परभणीच्या गोष्टीमध्ये जर आपण गप्प बसलो तर आपण तेवढेच गुन्हेगार आहोत. आपल्याला बोल